नमस्कार मंडळी, DK khare Official या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. Akshaytrutiya म्हणजेच आखाजीचं महत्त्व आज आपण जाणून घेणार आहोत. हिंदू धर्माचा एक महत्त्वाचा सण म्हणजे Akshaytrutiya. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असणारा सण म्हणजे Akshaytrutiya. Gudi Padwa, Akshaytrutiya आणि दसरा हे पूर्ण मुहूर्त आहेत आणि दिवाळीचा सण म्हणजेच बलिप्रतिपदा हा अर्धा मुहूर्त आहे. <clears throat> या दिवशी खरेदी करणे म्हणजेच वाहन खरेदी करणे, घर खरेदी करणे, सोने खरेदी करणे किंवा नवीन घरामध्ये गृहप्रवेश करणे हे शुभ मानलं जातं आणि समृद्धीचं लक्षण मानलं जातं, म्हणून या सणाला विशेष महत्त्व आहे. आध्यात्मिकदृष्ट्या जर याचं महत्त्व पाहायला गेलं तर या दिवशी केलेलं शुभ कार्य हे अक्षय मानलं जातं, म्हणून या सणाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान परशुरामांची जयंती असते. भगवान परशुरामांचा जन्म झाला असं मानलं जातं. त्याच्यानंतर भगवान विष्णू, भगवान गणेश आणि माता लक्ष्मी यांचं देखील पूजन या दिवशी केलं जातं. देवदेवतांचं स्मरण करणं म्हणजेच त्यांचा आशीर्वाद घेणं म्हणजेच त्यांचा आशीर्वाद हा अक्षय असतो, म्हणून देवांचं स्मरण आणि विशेषतः पितरांचं स्मरण अक्षय तृतीयेला केलं जातं. दान पुण्य करण्याची प्रथासुद्धा अक्षय तृतीयेला आहे. या दिवशी दान पुण्य केलेलं हे शुभ मानलं जातं आणि विशेष म्हणजे पूर्वजांचे स्मरण या दिवशी केलं जातं. या दिवशी श्राद्ध केलं जातं आणि अक्षय तृतीयेला खेड्यापाड्यांमध्ये सकाळी लवकर उठून सडा सारवण केली जाते आणि उंबरठा पूजन केलं जातं. हळदी कुंकवाने उंबरठा म्हणजे दरवाजा, दरवाजाचं पूजन म्हणजे उंबरठ्याचं पूजन या दिवशी केलं जातं. त्याच्यानंतर घागरीचं पूजन केलं जातं. घागर, त्याच्यावरती एक छोटा घडा आणि खरबूज, आंबे, त्याच्यानंतर पुऱ्या वगैरे ठेवून घागरीचं पूजन, विधिवत पूजन केलं जातं. आणि खानदेशामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक, रुचकर स्वयंपाक केला जातो. या सणाला लौकिक अर्थाने पितरांचा सण जरी हा असला तरी खऱ्या अर्थाने सासूरवासिनींचा हा सण आहे. हा सण सासूरवासिनींचा सण म्हणून ओळखला जातो. या दिवशी माहेरी जाणाऱ्या लेकी या वर्षातून दोनच वेळा माहेरी जात असतात, एक दिवाळीला आणि दुसरं आखाजीला, अक्षय तृतीयेला. म्हणून या सणाला त्यांच्या दृष्टीने विशेष महत्त्व आहे. आणि खानदेशामध्ये हा सण सासूरवासिनींच्या दृष्टीने विशेष महत्त्व आहे, महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी आंब्याला झोका बांधला जातो आणि झोके खाऊन गाणं म्हणण्याची परंपरा म्हणजेच सासरी लेक सुखात आहे का दुःखात आहे हे गाण्याच्या माध्यमातून सांगण्याची एक प्रथा खानदेशामध्ये आहे. म्हणून आपण खानदेशातील आखाजी, खानदेशातील akhajichi gani याच्यावर आपण वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. तरी व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण जे पुढचे व्हिडिओ बनवणार आहोत ते तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. धन्यवाद. खानदेश.